दैनिक लोकाशाचे संपादक विजयराज बंब यांच्या पुढाकारातून बीडमधील गुजराती कॉलनी येथे भव्य असे बंब समरथ भवन उभारण्यात येणार आहे. या नवीन वास्तूचं इमारतीचं भूमिपूजन आज मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. पुण्यातील प्रसिद्ध इंजिनियर कौशल ताठिया यांनी या वास्तूचे डिझाईन बनवले असून पुढील सहा महिन्यात या वास्तूचे काम पूर्ण होणार आहे, अशी माहिती विजयराज बंब यांनी दिली.
माझ्या आयुष्यातला सर्वात काही मोठा क्षण असेल तर मला आज हा सगळ्यात मोठा क्षण असा वाटतो असं मला वाटतं.
हर्ष हर्ष जय जय.
चार पाच वर्षापासून मला एक असं डोक्यात असायचं की समजा एवढी जागा आहे आजूबाजूला की आपण एक बाकी काय करण्यापेक्षा एक पोषक शाळा आपली करावी असं माझ्या डोक्यात सारखं चालायचं. परंतु योग काही असतात, तिला काही मान्य असतं किंवा नसतं. त्याप्रमाणे ह्याच्या अगोदर टाटेजी काय ते ह्याच्या अगोदर मी प्लॅन दिला मला एक सहा आठ महिन्या अगोदर प्लॅन सुद्धा दिला होता पोषक शाळेत. योगायोगाने संताचा मोक्षमुनी महाराज अधिठाणा तीनचा चातुर्मास बीडला झाला. खरी फलश्रुती असेल तर ह्या चातुर्मासची. चातुर्मासमध्ये जे महाराज साहेबचे विषय असायचे सव्वाशे विषय, हर रोज वेगळा विषय, त्यातून दानाचं महत्व, सारखा विषय दानाच्या महत्वाचा व्हायचा. दान कुठं द्यायला पाहिजे, चांगल्या चांगल्या कार्याला चांगल्या ह्याला दान दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा दान कोणचं मोठं नाही. म्हणून मी हा निर्णय घेतला आणि आमच्या संघाला विनंती केली की बाबा जर तुम्ही मला परमिशन देत असताल तर मी जागा देतो. अगोदर जागेतच होतं, सांगायला हरकत नाही, पण मी म्हणलं हे जर लवकर ह्यांच्या ताब्यात दिलं तर हे चार पाच पाच सहा महिन्यात लवकर होणार नाही. म्हणलं हे बांधून द्या, म्हणजे आपल्याला सहा सात महिन्यात हे सगळं स्थान तयार झालं पाहिजे. म्हणून मी हा निर्णय त्यांना सांगितला. आणि योगायोग सगळ्या बाबू शेठ असतील, किशोर शेठ असतील, सगळे छाजेड परिवार, मनोज परिवार, आमचे सगळे ज्येष्ठ सदस्य सगळ्यांनी त्याला अनुमती दिली. आणि आम्ही चाळीस जण, आताच राजू शेठने सांगितलं, आठ दिवस आठ दहा दिवसापूर्वी गुरुदेवच्या सेवेत गेलो.
त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की हा विषय का काढावा लागला. ह्यामध्ये आपला काही प्रॉब्लेम नाही, स्थानक आहेच, पण आज जे समजा तिथं स्थानक असताना आम्हाला काही ज्या अडचणी येत होत्या. आता कसं होतं, पहिला काही लहान रस्ता होता, तर रोड रस्ता होता म्हणून ट्रॅफिक नसायची. आता ते सिमेंटचा रोड झाला, इतकी ट्रॅफिक वाढली की व्याख्यानमध्ये पाच पाच दहा पाच दोन पाच पाच दहा दहा मिनिटाला व्याख्यान थोडं बंद करावं लागायचं, वासनी आली की थोडं बंद करावं लागायचं, म्हणजे सारखं महाराज साहेब डिस्टर्ब व्हायचे असं. दुसरा विषय पर्यटनाचा विषय असेल, पर्यटनाला बाहेर जागा नाही. समजा सतियाचा चातुर्मास असेल तर आम्हाला पुरुषांना बऱ्याच वेळेस आम्हाला समजा कोई औषध करायचे असेल, प्रतिक्रमण करायचे, थोडं अतिथी भवन असेल, पण ती ऍडजस्टमेंट होती, तर ते थोडी तकलीफ व्हायची आम्हाला. आणि आता संतांचा चातुर्मास भेटला त्यावेळेस बघितलं सतियाची काय तकलीफ सतियाला, त्यांना अक्षरशः ह्या सतिया म्हणजे आमच्या श्राविका संवर पौषध मध्ये हमेशा असतात, पण त्या करू शकत नव्हत्या. संवत्सरीच्या टायमाला तर त्यांना अक्षरशः संवत्सरीच्या टायमाला सुद्धा त्या समोर पौषध करू शकल्या नाही. मग ते घरी जा घरी गेले की मनुष्य जरा ढिलं पडतं, जेवढी जे समजा करायला पाहिजे त्यांनी माझ्या हिशोबाने झाल्या नसत्या, ते बरोबर आहे ना. तर ह्या काही ज्या अडचणी अडचणी होत होत्या हे लक्षात घेऊन मला असं वाटलं की हे एक काम करणं योग्य आहे. म्हणजे बाकी दुसरा काही उद्देश नाही, असं नाही की ते स्थानक आहे म्हणून आम्हाला इकडे करायचं असा काही उद्देश नाही. आणि थोडं म्हणजे तो तेव्हा त्या हॉलमध्ये हा हॉल आपला पाच हजार स्क्वेअर फीटचा हॉल राहील, हे बाकीच्या रूम सोडून तर एक बाकी समजा कमी जास्त समोर समोरच्या टायमाला असेल, कोणत्या टायमाला असेल, जागा बी कमी पडायची, तर त्या हिशोबाने म्हणजे जागा मोठी होईल. आणि सगळ्यात विषय मोठा सगळ्यात मोठा म्हणजे आमच्या सतीश शेटले म्हणणं असतं, बाकी काही नाही बघा, पण पार्किंगचं लक्ष ठेवा. पार्किंगचा इतका प्रॉब्लेम यायचा आम्हाला, म्हणजे गाडी एखादी समजा आम्हाला आणायची असली फोर व्हीलर तर मध्ये आणू शकत नव्हतो आम्ही. आणि काही बऱ्याच लोकांना सांगायचं तुम्ही गाडी आणू नका, पायी पायी या, म्हणजे उलटे दोन्ही फायदे होते पायी पायी येण्याचे, पण ते बघ आता कोण देते पायी पायी. तर हा एक पार्किंगचा विषय होता. हे सगळे विचार करून हा निर्णय थोडा घ्यावा लागला. मग तुम्हाला आता सांगितलं की आम्ही गुरुदेव पशी गेलो इच्छा इथं, आणि गुरुदेवच्या बाकीचा काही विषय नाही, ते गुरुदेवचा विषय नाही, पण एक बाबा चला एक आशीर्वाद गुरुदेवचा घेऊन येऊ. आणि ते काही बोलत नसतात ह्या विषयी, ते काय आपला त्यांच्याविषयी थोडी करायचं आपला. हे सगळ्यात तुम्हाला हे सगळं सांगतो की महाराज साहेब करता हे काही केलेलं नाही, हे आमच्या सोयी करता केलेलं नाही. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आज कसं आहे, आज आमच्याकडे चातुर्मास बी संपला की बाबूशेठ किशोर भाऊ आज तुम्हाला सांगतो कमीत कमी तीस चाळीस लोक आमच्याकडे समायिकला रोज असतात, डेली रोज व्याख्यानसारखं व्याख्यान चालतं, वाचनी चालते.
म्हणजे रोज वाचणी तर ती पुन्हा ब्लेसिंग असेल, पुन्हा संध्याकाळी जर समजा प्रति आम्हाला आता पक्की ग्रुप करायचा, पक्की ग्रुप म्हणजे दर पक्कीला आमचे पंधरा वीस पंचवीस जण आमचे म्हणजे तिथं पोषणमध्ये राहतील, पंचवीस तीस जण प्रतिक्रमण करतील, असं काही सगळ्या गोष्टीचा समजा विषय विषय असल्यामुळं हे स्थानक त्या स्थानक त्यांच्याकरता बनलेलं आहे. नाही तर आपण काय म्हणतो की महाराष्ट्राच्या सोयीकरता बनलं, हे असं बिलकुल नाही. आणि महाराष्ट्रात कधी ह्या गोष्टीला हे बी करत नाहीत आणि त्यांच्याकरता बनवलं बी नाही आपण. तर त्या हिशोबाने तिथून आशीर्वाद घेऊन आलो आणि आमचे टाटियाजीला सांगितलं की असं असं आमचं ठरलंय आणि त्यांना सांगितलं की मला तुम्ही सहा सात महिने जर देत असलात तर मी हे ताबडतोब काम सुरू करतो. लगे आमचे तुमचा रब्बानी अख्खानी तुमचे अभिषेक आले कुठे रब्बानी आहे का जोडी जरा आगे जरा. तर सगळ्यात चांगले आज गुत्तेदार तर ह्या दोघांना आपण काम दिलेलं आहे, पुढचं काम. आणि दोन आपले एक इथं टाटियाजी हे तर आर्किटेक्ट आहेत आणि आपल्या बीडचे राहुलजी बोरा इथले इंजिनियर, ही जोडी एकदम त्यांचा ताळमेळ आहे. पहिल्या दिवशी बघितलं म्हणलं हे त्यांच्यात म्हणजे काही हे नाही, तर ही जोडी आणि हे गुत्तेदार तर ह्यांनी सांगितलंय, सेठ तुमको छह महीने के अंदर नहीं दिया तो पच्चीस टक्के पैसे हमारे पीछे रखो. काय म्हणले रबानी, बराबर है ना? छह महीने में वो काम पूरा नहीं हुआ तो पच्चीस टक्के हमारे तुम पीछे रखो, हम तुमको छह महीने में काम करके दिखाएंगे, करेंगे. तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या जरा म्हणजे म्हणजे असं वाटतं की ते आपला सहा महिन्यात समजा म्हणजे पूर्ण व्हायला कारणीभूत ठरतील असं मला वाटतं. ह्यातून आता थोडं जरा आता सांगायला हरकत नाही, हे करत असताना जागा मी आपलं साफ करत होतो, कंपाऊंड वॉल ते थोडंसं पाडायला, पप्पा हे कंपाऊंड वॉल पाडायला लागेल आमचा रोशन म्हणतो घरात दिसतो चालेल, जेव्हा आपण जरा प्रायसी कम होईल तर थोडं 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 थोडंसं चालू होतं थोडं, पण काही नाही बाबा. थोडंसं मला ह्यांचं जे ह्यांचं म्हणणं होतं की बाबा पन्नास फुट तुम्ही साठ फूट प्लॉट करा, म्हणजे त्याच्यामध्ये काय पूर्ण प्लॅन आपला व्यवस्थित बसतो. तर मी काय केलं मग थोडंसं कंपाऊंड मध्ये घेतलं, पॅसेज बाहेर जाऊन दिला, पण ते सांगण्यात चुकले, साठ बाय दीडशेचा प्लॉट आहे हा. हा आणि दुसरं म्हणजे पर्यटनाकरता वेगळी जागा आहे. पुन्हा सगळ्यात म्हणजे हे तर समजा आपले टू व्हीलरची पार्किंग राहीलच वेगळी, आपण सात आठ फूट रोड सोडून आपण मध्ये टू व्हीलर पार्किंग, हे दीडशे फूट आणि ते दीडशे फूट, तीनशे फूट जागा आहे रोड दोन्ही रोडला, तीनशे फुटात आपण टू व्हीलर शकतो. आणि दुसरं म्हणजे फोर व्हीलर गाड्या पूर्ण आठ हजार स्क्वेअर फीटचा ओपन स्पेस आहे बाजूला, आठ हजार फीट, किती तुमच्या गाड्या येऊन द्या, किती बाकीचे येऊन द्या, ते सगळं बाजूला ओपन स्पेस त्या त्या कामाला आपण यूज करू शकतो. आणि सगळ्यात म्हणजे आपल्याला जे पर्यटनाला सगळ्यात महत्वाचा विषय असतो तो ते त्याच्याकरता जागा वेगळी आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याकरता सगळ्यात म्हणजे टॉयलेट जे लागतात आपल्याला समोरमध्ये औषधमध्ये, ते ओपन टॉयलेट बी आपण सगळीकडे दोन्हीकडे दोन अलग अलग लेडीज जेंट्सला वेगवेगळे केले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे मोठ्या बाहेरच्या भूमीकरता जाण्याकरता हा एक मोठा प्रॉब्लेम असतो. त्याच्याकरता जी आपण कृष्ण मंदिरचा जे आपली जागा आहे तिथून जवळ आहे एक शॉर्टकट, तिथे दोन तीन गुंठ्याची आपण व्यवस्था तिथे एक वेगळी करून ठेवते हमेशा करता, ते म्हणजे हमेशा करता ती राहील आणि नदीच बाजूला आहे आणि जवळ आहे, शॉर्टकट आहे. तर हे ह्या असा हा असा जे जे बम समरथ भवनचा जो प्लॅन आहे हा असा आहे. ह्यातून एकच आहे. आता मी आता म्हणलो रोशन तुझ्याकरता समजा ह्याच्यापेक्षा अजून दहा पट मी कमवून ठेवलं असतं, ते हे जे काम आहे त्याच्यापेक्षा ते झिरो आहे. हे काम जे आहे माझी पुढी मी तर समजा काही कमी जास्त झाले समजा समजा मी पुढचं आयुष्य ह्यात घालणार आहे. माझं घर आता ते नाही, माझं घर हे राहणार राहणार आहे, पुढचं आयुष्य मी ह्यातच घालणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे जरी काही समजा काही समजा जे असेल कमी जास्त काही असेल तर मला वाटतं की रोशनच्या हिशोबाने पुढची पिढी असेल आमची सगळी सगळं समजा लोक म्हणतात, भारतात म्हणतात म्हणजे स्थानकच्या जवळ घर असणारं म्हणजे तिरण्याचं काम असतं आणि नदिया किनार जो घरे डुबणे का डर रहता, म्हणजे स्थानकच्या जवळ माणूस जर समजा असलं तर शंभर टक्के तिरणार न हो. ही सगळं पाय टाकला की ढांग टाकली की स्थानक, बसल्या बसल्या स्थानक सगळं महाराष्ट्राचे दर्शन, ह्याच्यापेक्षा मोठं काम काय? तर बाकी काही कुणी काही म्हणू काही म्हणू, थोडी आता कसं आहे बरं का आपली थोडी कमी होती समजा, लोकांना वाटतं की इथं सगळं वर्दळ राहील हे राहील, आपली थोडंसं हे होऊन जातं. परंतु तुम्हाला सांगतो ह्या भावमध्ये थोडीशी सहन केली, पुढचे भाऊ भाऊ तुम्हाला झाले कुत्रे मांजरं नरकमध्ये गेले तर तिथं किती सहन करावं लागेल, ते थोडं सहन करा. ह्याच्यापेक्षा सहन केलं तर काही पुढचे भाऊ भाऊ चांगले राहतील असं मला मला वाटतं. म्हणून मी हा निर्णय घेतला. सगळ्यांनी जरी मी आता समजा आता हे बम समरथ भवन जरी नाव असेल पण हे सगळं स्थानक समरथ भवनचं हे लक्षात ठेवा. मला माझी एकच इच्छा आहे की हमेशा बाराही महिने इथं धर्मकार्य चालावं. संत सद्याचं आगमन तर राहीलच, आम्ही आता जास्तीत जास्त कोशिश करू, पुढचं आम्हाला काही डोक्यात ठेवायचंच नाही. कसे सगळे जास्तीत जास्त धर्माराधना करतील, कसे चातुर्मास जास्त भेटतील, कसेही करता येतील, एवढं एवढं आमचं काम पुढचं राहील. परंतु तुम्ही लोकांनी सगळं आपलं समजून स्थानक समजून जास्तीत जास्त दिवसभर जे बी काही समजा असतील सकाळ धरून संध्याकाळपर्यंत जे सगळे धर्मकार्य असतील ते इथं करायचे. कसल्या प्रकारचा विचार पण पर परंतु करू करू नका. हे तुमचं स्थानक आहे, मला काही विषय नाही. परंतु हे आखरीपर्यंत समजा मी ह्याचा वॉचमन आहे, मालक नाही, हे लक्षात ठेवा. वॉचमन म्हणून समजा त्यांनी म्हणले असतील मालकी माझी राहून द्या, पण मी वॉचमन म्हणून यात काम करीन, पण मालक म्हणून काम करणार नाही. तर हे तुम्हाला शब्द देतो. तरी सगळ्यांनी एवढी एवढीच माझी विनंती आहे की जास्तीत जास्त ह्या ह्या समजा समरथ भवनचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि माझा उल्हास वाढवा आणि आपल्या संघ संघाला चार चांद लावावे. थोडे मी बोलतो, थांबतो. जय जिनेंद्र, जय महावीर, जय उत्तम गुरुदेव.
इच्छाशक्ती प्रबळ विजय शक्ती.
आज मैं अभिनंदन, शुभकामना और धन्यवाद, तीन बातें देने वाला हूँ। अभिनंदन संघ को, शुभकामना श्रावक श्राविका को और धन्यवाद विजू सेठ को। विजू सेठ की भावना जो बनी है उसके पीछे का कारण यह है कि उन पे जो संस्कार है, क्योंकि उन्होंने बहुत संघर्ष करके यहाँ तक आए हैं। उनकी पहले बचपन से मैं उसको जानता हूँ कि उन्होंने बहुत संघर्ष किया वाला है। अभी आर्थिक स्थैर्य अभी मिला है उनको। उन्होंने बहुत कठिन कार्य बोले तो कभी रोए नहीं हो। ऐसे विजू सेठ की भावना क्यों बनी, तो उनके ऊपर उनके माता पिता के संस्कार हैं और साधु संतों के सहवास में हमेशा वो रहते हैं। साधु संतों के प्रेरणा से ही उनकी ये भावना जागृत हुई हुई है।
बहुत दिन से चल रहा था कि भाई एक अपना एक भवन बनना चाहिए, क्योंकि वहाँ पर बहुत तकलीफ हो रही है अभी जाने आने में, पार्किंग में, मोटरसाइकिल लगने के बाद भी जब गाड़ी आती है तो हॉर्न बजाते हैं और झगड़े भी हो जाते हैं। तो इसलिए हमने सोचे थे कि भाई एक भवन अच्छा बनाएंगे। तो विजय सेठ का भी मन बहुत दिन से चल रहा था कि भाई एक मैं भवन बनाऊं, लेकिन अभी संघ की सब लोगों की चर्चा नहीं हुई थी, इसलिए कुछ हमने भी कुछ ये नहीं बोले थे अभी। लेकिन ये चातुर्मास में लास्ट लास्ट में बातें हुई और उन्होंने बोले कि मैं बना के आपको छः महीने में आपको स्थान बनाकर देता हूँ। और हमको भी क्या है, धर्म आराधना करने के लिए अच्छी जगह ज़रूरी है। और आगे भी सभी नवयुवक हमारे सब बच्चे हैं, ज़्यादा से ज़्यादा धर्म आराधना करेंगे। हमारी ऐसी भी भावना ऐसी चलती है, हमें हर रविवार को भी हमारा ऐसा चला अभी अभी दस महीने कि दस दस बच्चों के नाम लेना, दस दस युवकों के, और उनको फ़ोन करके हर गुरुकुल जो चलता है अपना समर्थ गुरुकुल, इसमें बुलाना। तो अभी ये छः महीने में अभी ये जो काम पूरा हो जाएगा, ज़्यादा से ज़्यादा धर्म ध्यान यहाँ पर होने वाला है। विजय सेठ की बहुत बड़ी भावना, ऊंची भावना है उनकी, इतना बड़ा दान उन्होंने संघ के लिए दिया है, उनका पहले मैं आभार मानता हूँ।
टोटल साढ़े सात हजार फुट का टोटल प्लॉट एरिया रहेगा। इसमें टोटल चार फ्लोर्स रहेंगे हमारे, जो कि ground floor, first floor, second floor और थर्ड फ्लोर है। फोर्थ फ्लोर पे अपना टेरेस रहेगा। ग्राउंड फ्लोर पे पूरा अपन पार्किंग एक मल्टीपर्पज एरिया की तरह उसे बनाने वाले हैं, जिसमें ग्राउंड फ्लोर के ऊपर अपने दो ओपन वॉशरूम्स भी रहेंगे, दो ओपन बाथरूम रहेंगे, दो क्लोज बाथरूम भी रहेंगे। उसके पश्चात हमारे इसमें ग्राउंड फ्लोर पे चेंजिंग रूम्स भी रहेंगे। फिर ग्राउंड फ्लोर से ऊपर जाने के लिए आपको वो जो कॉर्नर दिख रहा है वो नॉर्थ ईस्ट जो ईशान्य कॉर्नर है उधर और ये एरिया में ऐसे दो जोन्स में अपने लिफ्ट और स्टेयरकेसेस रहेंगे। लिफ्ट और स्टेयरकेस से आप लोग ऊपर के सब floors, ground floor, first floor, second floor और थर्ड फ्लोर पूरा एक्सेस कर पाएंगे।
टोटल जो आपको ये एंट्रेंस पॉइंट दिख रहा है यहाँ से, वो बराबर वो ईशान्य कॉर्नर वहां से बनेगा पूरा, जिसको दो रस्तों का एक्सेस दिया गया है। उसके पश्चात आप जो फर्स्ट फ्लोर की तरफ जाओगे तो फर्स्ट फ्लोर में हमने श्रावक के लिए उस एरिया में पूर्व की तरफ हमने रूम्स दिए गए हैं, जिसमें दो रूम्स होंगे महाराज साहब के लिए, और इधर इस तरफ अपने चेंजिंग रूम्स रहेंगे पीछे की तरफ। टोटल जो अपना हॉल रहेगा वो पचास बाई सौ, पाँच हजार स्क्वायर फुट का पूरा हॉल रहेगा। वैसे ही सेकेंड फ्लोर पे हम वापस दो रूम्स और बना रहे हैं और वापस महाराज साहब के लिए भी एक हॉल रहेगा जो कि वापस पाँच हजार स्क्वायर फुट का रहेगा। उसके पश्चात जो अपना सेकेंड थर्ड फ्लोर रहेगा, थर्ड फ्लोर में हमारा भोजनालय होगा। उसके पश्चात उसके पीछे जो है अतिथि भवन के लिए रूम्स भी बनाने वाले हैं। एक टोटल किचन एरिया होगा, स्टोर रूम होगा, एक यूटिलिटी जोन होगा और उसके पीछे जो है आपके जो रूम्स रहेंगे अतिथि भवन के, उसके लिए gents washroom, ladies washroom separate दिए रहेंगे, बाथरूम्स तक की प्रोविजन की गई रहेगी इसमें। और इसका जो टोटल प्लानिंग है, अगर आप देखोगे मेजर जो प्लानिंग जिस एस्पेक्ट से किया गया है उसमें नेचुरल डे लाइट ये ज़्यादा से ज़्यादा अंदर आवे कि जिसमें आप लोग अच्छी तरह से इधर उसका एक उपभोग ले पावे और महाराज साहब भी अच्छे से उसमें प्रवचन कर पावे, इसी तरह से उसका प्रोविजन किया गया है। और ये टोटल वास्तु का प्लानिंग हम कर रहे हैं कि अगले आने वाले चातुर्मास को हम लोग उसको यूटिलाइज कर पावे, इस प्रोविजन से हम लोग उसकी प्लानिंग कर रहे हैं।